मान्सूनपूर्व पावसानं राज्याच्या अनेक भागात हजेरी लावली आहे. पुणे, सांगली, सोलापूर, धाराशिव, कोल्हापूर, सातारा यासह अनेक भागात वादळी पाऊस पडला आहे. आजही राज्यातील अनेक भागांमध्ये पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. हवामान विभागानं आजपासून पुढील चार ते पाच दिवस राज्यात येलो अलर्ट आणि ऑरेंज अलर्ट दिलाय. तर आज कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यातील काही जिल्ह्यांमध्ये मुसळधार पावसाची शक्यता आहे. आज ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या इत्यादी ठिकाणी वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलाय. तर उत्तर मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भातील जिल्ह्यांमध्ये आज हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. सोलापूर, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, बीड, नाशिक, अहमदनगर, पुणे, कोल्हापूर, सातारा, सांगली, हिंगोली, नांदेड, लातूर, धाराशिव, अकोला, अमरावती, भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, नागपूर, वर्धा, वाशिम, यवतमाळ या जिल्ह्यांमध्ये आज पावसाचा अंदाज आहे. आज या जिल्ह्यांमध्ये हवामान विभागानं वादळी वारा आणि विजांच्या कडकडाटासह पावसाचा अंदाज वर्तवलाय. असेच पावसाविषयक अपडेट सर्वात आधी मिळवण्यासाठी आमच्या हॅलो बळीराजा चॅनलला सबस्क्राईब करा.